महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी ही घटना अकोला शहरात घडली आहे. छेड काढणाऱ्या दोघांना हटकणाऱ्या तरुणीवर भर दिवसा हल्ला करण्यात आला. ही घटना अकोला शहरातल्या सराफा बाजारात घडली आहे. या घटनेचा C C T V video आता समोर आलाय. यामध्ये या दोन तरुणी रस्त्यावरून जात असताना दोन टवाळखोर युवकांनी त्यांची छेड काढली. त्यातल्या एका तरुणीनं या दोघांना विरोध केल्यानंतर एका आरोपीनं त्यांना शिवीगाळ आणि मारहाण सुरू केली. यानंतर दुसरी तरुणी तिला वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच आरोपी युवकानं त्या महिलेवर चाकून हल्ला केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दिवसाढवळा घडलेल्या या घटनेमुळे इथल्या सराफा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहेत. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण शहर हादरून गेलंय. Pragyanand Thorat, Akola, Lokmat dot com.